धर्मवीर सिनेमाचे दिग्दर्शक तुम्हीच होतात, त्यातले प्रसंग तुम्हीच दाखवले, मग हे प्रसंग खोटे कसे, असा सवाल उपस्थित करत महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी मुख्यमंत्र्यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर 2 वर्षानंतर त्यांना आपण खोटं दाखवलं असल्याची कबुली देतात, याचा अर्थ तुम्ही जनतेला खोटा सिनेमा दाखवला असल्याचा आरोपही विचारे यांनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 2013मध्ये 5 आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते. वारंवार त्यांनी बंड करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या शेवटच्या बंडापर्यंत आपण त्यांच्यासोबत होतो, मात्र त्यांना केवळ शिवसेना संपवायची होती असा गंभीर आरोपही त्यांनी मुख्यमंत्र्यांवर केला आहे. आमच्यामुळेच विचारे निवडून येत होते असे देखील शिंदे म्हणाले होते. मात्र मागील 2 निवडणुकीत केवळ आपल्या पुत्राचंच काम शिंदे यांनी केले. ठाण्यातील सर्व यंत्रणा मिंधे तिकडे घेऊन जात असत, त्यामुळे आपण आपल्या स्वतःच्या जीवावर स्वतःच्या कामावर निवडून आलो आहोत. शिंदे यांनी केलेले बंड, फोडलेली शिवसेना हे सर्व केवळ खुर्चीसाठी होतं असा आरोपही राजन विचारे यांनी केलाय. शिंदे यांनी पहिलं आमदारकीचं तिकीट मीच मिळवून दिलं, आता मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ठाण्यासाठी काय केलं त्याची उत्तरे आधी द्या असा सवालही विचारे यांनी केलाय. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी शिवसेना तोडली, काँग्रेस राष्ट्रवादी फोडली, केवळ सेटिंगचंच राजकारण तुम्ही आत्तापर्यंत करीत आला आहात. तसंच आत्ता महाराष्ट्राची आणि ठाण्याची जनता तुमचा तमाशा बंद केल्याशिवाय राहणार नसल्याचा विश्वासही विचारे यांनी यावेळी व्यक्त केलाय. तर नरेश म्हस्के कोरोना काळात कुठे होता? घरात बसून होता. महापौरपदाच्या कारकिर्दीत काय काम केलं हे सांगावं. केवळ गोल्डन गँगचा लीडर म्हणूनच त्याची आत्तापर्यंत प्रसिद्धी राहिली आहे. ठाणे महापालिका लुटण्याचं काम मिंधे आणि म्हस्के यांनी केले. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाची पाटी काढून तेथे स्वतःच्या नावाची पाटी लावली, त्यामुळे तुमच्या मनात दिघे यांच्यावरील प्रेम काय आहे हे जनतेला माहीत असल्याचंही राजन विचारे यांनी म्हटलं आहे. आम्ही टेंभी नाक्यावरील साहेबांचे कट्टर कार्यकर्ते होतो आणि अजूनही आहोत. आपल्याला शिवसेनेत 40 वर्ष झाली, या बाकीच्यांचा उदय साहेब गेल्यानंतर झालाय. बाळासाहेबांचे विचार शिवसेना फोडण्यासाठी कधीच नव्हते. दिघे साहेबांनी मोठं वादळ येऊन सुद्धा पक्ष एकसंध ठेवला होता. दिघे साहेबांवर बाळासाहेबांचा विश्वास होता. यांना मात्र शिवसेना संपवायची होती असा आरोपही विचारे यांनी मुख्यमंत्र्यांवर केलाय.
सबंध गेट द्यायचा, त्याचा गेट काढून स्वतःचा गेट लावलेला. अरे दिघे साहेबांनी एवढा मोठा उत्सव केले, स्वतःचा बोर्ड कधीच लावला नाही. तुम्ही फक्त तुमच्या नावाकरता, तुमच्या ह्याच्याकरता तुम्ही काम करता. अरे आम्ही सुद्धा तुमच्यापेक्षा सिनियर आहोत आणि आम्ही कधी पक्ष म्हणून तुम्हाला मदत केलेली आहे. तुम्हाला पहिला आमदारकी तिकीट कोणाच्यामुळे मिळाला सांगावं त्यांनी, हिंमत असेल तर. हा राजन विचारे तुमच्या मागे होता म्हणून तुम्हाला आमदारकीचा तिकीट मिळाला.
धोकादायक इमारत तोडताना बाजूला असलेल्या घरांचं आणि घरगुती कारखान्यातील गणेश आणि देवीच्या मूर्त्यांचं झालेलं नुकसान भरून न दिल्यास नाईलाजास्तव आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल, अशी कैफियत गेली काही महिने आपली पत्नी, मुलगी आणि मुलासह उघड्यावर राहणाऱ्या दिव्यातील सरलाई निवास येथे राहणाऱ्या विजय कवटकर यांनी मांडली आहे. विजय कवटकर हे गेली 19 वर्ष दिव्यात राहत असून गणपती आणि देवींच्या मूर्त्या बनवणं हे त्यांचे उदरनिर्वाहाचं मुख्य साधन आहे. ते राहत असलेल्या बाजूची अनधिकृत कनिष्का ही इमारत त्या इमारतीतील सदनिकाधारकांनी महापालिकेकडून धोकादायक ठरवली होती. ही इमारत पाडताना बाजूला राहत असलेल्या विजय कवटकर यांचं मोठं नुकसान झाले. कनिष्का इमारतीवर कारवाई करताना कवटकर यांच्या घराच्या भिंती तुटल्या आहेतच, शिवाय घरात ठेवलेल्या गणपती आणि देवींच्या मूर्त्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या कारवाईनंतर कवटकर यांचं सगळं कुटुंबीय उघड्यावर आलं असून त्यांची पत्नी आणि मुलीला नैसर्गिक विधी आणि इतर गोष्टींसाठी नातेवाईकांचा आसरा घ्यावा लागतोय. कनिष्का इमारत धोकादायक नसताना त्यातील सदनिकाधारकांनी कुठल्या कारणानं ही इमारत धोकादायक ठरवली असा प्रश्न कवटकर यांनी विचारलाय. दिव्यातील एका बांधकाम व्यावसायिकाला कनिष्का इमारत आणि तिच्या आजूबाजूच्या जागेवर मिळून मोठी इमारत बांधायची आहे. त्या व्यावसायिकाला कवटकर राहत असलेली जागा हवी आहे. त्या संदर्भात कवटकर यांनी संबंधित बांधकाम व्यावसायिकाचं एकमत न झाल्यामुळे कनिष्का इमारत पाडताना जाणून बुजून आपल्या घराचं नुकसान करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कवटकर यांनी महापालिका प्रशासनाकडे या प्रकरणी दाद मागितली असून न्याय न मिळाल्यास शेवटचा उपाय म्हणून संपूर्ण कुटुंबासह आमरण उपोषणाला बसणार असल्याचं कवटकर यांनी सांगितलं.
दोघे जण आले, त्यांनी दोघांनी माझ्याबरोबर त्या चाळी तोडून बांधण्यासाठी मागणी केली आणि मला तेवढ्या जागा न देत असल्यामुळे मी त्यांना नकार दिला. नकार दिल्यावरती त्या लोकांनी मला शिवीगाळ केली. प्लस मला 6 लाख रुपये मला माझ्याकडे मागायला द्यायला सांगितले, तर मी त्याला कुठल्याही प्रकारात देण्याचं नाकारलं. पण त्याच्यानंतर कनिष्क अपार्टमेंट म्हणून बाजूला एक अनधिकृत बिल्डिंग आहे, ती बिल्डिंग त्यांनी धोकादायक म्हणून घोषित करून महानगरपालिकेला लेटर दिलं आणि त्या लेटरवरती कारवाई अक्षय गुडगे साहेबांनी केली. पण ती अक्षय गुडगे साहेबांनी कारवाई करताना माझ्या रूमवरती कुठल्याही प्रकारची सेफ्टी न करता त्यांनी ती कारवाई केली आणि माझा पूर्ण गणपतीचा कारखाना, गणपती सर्व प्रकारचे माझे म्हणजे नुकसान केलेलं आहे आणि माझं पूर्ण घराचं नुकसान केलेलं आहे.
तुमच्या गाडीवर कोण आहे?
घरातील सर्व सामानसुद्धा माझं खराब केलेलं आहे. तर त्याला मी विचारायला गेलो अक्षय गुडगे साहेबांना की हे माझं झालेलं नुकसान कोण भरून देणार? तर त्यांनी मला सांगितलं फक्त 1 मिनिटात तुम्हाला काय मांडायचं ते मांडा, तर आणि मला बोलायला सांगितलं. तर मी त्यांना बोललो की माझं झालेलं नुकसान जर तुम्ही जे आहे ते केव्हा देणार? तर त्याने मला न देण्याचं सांगितलं, फक्त मी तुम्हाला पत्रे देईन, याच्या व्यतिरिक्त कुठलंही नुकसान मी भरून देणार नाही. आणि आज ती बिल्डिंग बांधायसाठी दुसरे बिल्डर आहे प्रदीप जसवाल, सुभाष गजरे, आकाश पिंगळे ह्या लोकांनी मला दमदाटी करून ती बिल्डिंग बाजूची बिल्डिंग म्युन्सिपाल्टीला तोडायला लावली आणि माझ्या घरावरती जबरदस्ती ते भिंतीचे सगळे तुकडे टाकून माझ्या कारखान्याचं पूर्णतः नुकसान केलेलं आहे. तेव्हा हे सर्व
साहेब, ते दाखवा जरा.
देवेंद्र फडणवीसांना पक्षातील रुसवे फुगवे काढण्यातच वेळ घालवावा लागतोय. महायुतीत काहीच आलबेल नाही. श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी त्यांच्या पक्षानं जाहीर करायला हवी होती, मात्र त्यांच्या पक्षाला तेवढा देखील अधिकार उरला नसल्याचं सांगत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. ठाण्यात राजन विचारे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची सभा पार पडली, यावेळी त्या बोलत होत्या. कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा क्षेत्रात सर्वच आमदारांना माहीत आहे की या लोकांचे हात भ्रष्टाचारानं किती मळलेले आहेत. अशा कळकट मळकट हातानं ते मोदींना कसे बळकट करतील असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचं भान ठेवावं. बालिश विधानं त्यांच्याकडून अपेक्षित नाहीत. सर्व प्रश्नांची उत्तरं सांगायला दिघे आज हयात नाहीत. त्यामुळेच दिघेंच्या नावावर वाटेल ते खपवून आपली पोळी भाजण्याचा केविलवाणा प्रयत्न एकनाथ शिंदेंकडून सुरू आहे. भाजपमध्ये नाराजी आहे. मस्केंना उमेदवारी देऊन सगळीच मस्करी केल्याचंही त्यांनी सांगितलं. तुम्हाला काय वाटतं, वैशाली दरेकर जिंकून येणार नाहीत? एक कारण सांगा. आत्तापर्यंत शिवसेनेनं ज्यांच्या डोक्यावर हात ठेवला त्यांचा कायमच जय झालाय. कल्पना नरहिरे या अत्यंत ग्रामीण भागात काम करणारी बाई मात्र शिवसेनेनं ज्यावेळी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला त्यावेळी त्या देखील राज्यमंत्री झाल्या. श्रीकांत शिंदे यांना मिळालेली मतं ही निव्वळ आणि निव्वळ शिवसेना, मातोश्री आणि सन्माननीय ठाकरे साहेबांचा डोक्यावर हात होता म्हणूनच मिळाली होती. तो हात डोक्यावरून निघाल्यानंतर काय होतं हे आपण बघालच, असंही त्यांनी सांगितलं. ठाण्यात आपण स्वतः फिरलो आहोत. 10 दिवसात तब्बल 69 सभा, कॉर्नर मीटिंग 69 त्यांच्या पूर्ण झाल्यात, तर 9 सभा येऊ घातल्यात. ती एवढी प्रचार यंत्रणा आणि रोज डे टू डेचा मतदारांचा जो कनेक्ट आहे तो सगळा बघता काय कुणाला मस्करी करायची ती करा. 4 जूनपर्यंत यासाठी वाव आहे. एक मध्यमवर्गीय महिला जर ताकदीनं लढत असेल तर आपण तिला प्रोत्साहित करायला हवं, असंही अंधारे यांनी सांगितलं.
गेल्या 5 वर्षांपासून हवामानात मोठ्या प्रमाणावर बदल होत असल्यानं शेतकऱ्यांना सुलतानी नाही तर आसमानी संकटाचाही सामना करावा लागत आहे. गेल्या 2-3 महिन्यात कोकणात आलेल्या मोठ्या वादळांचा सामना कोकणातील शेतकऱ्यांनी केलाय. मात्र अशा आसमानी संकटाने कोकणातील शेतकरी मोडून पडत नाहीत, ते पुन्हा उभे राहतात आणि जोमानं कामाला लागतात. त्यामुळे आपल्याला कोकणच्या शेतकऱ्यांचं कौतुक वाटत असल्याचं प्रतिपादन प्रसिद्ध अभिनेते आणि नाम फाउंडेशनचे संस्थापक मकरंद अनासपुरे यांनी केलं आहे. संस्कार संस्थेचे अध्यक्ष आणि आंबा महोत्सवाचे संयोजक आमदार संजय केळकर यांच्यासह मकरंद अनासपुरे यांनी या महोत्सवास भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार प्रतिष्ठान आणि कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीनं 1 ते 12 मे दरम्यान ठाण्यातील गावदेवी मैदानात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. शेतमालाला हमीभाव मिळण्याची गरज आहेच, त्यासाठी शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेलं धान्य, भाजीपाला, फळं थेट ग्राहकांना मिळावीत आणि त्यासाठी दलालाची फळी तोडून ग्राहक आणि शेतकरी यांच्यात हा पूल या महोत्सवाच्या माध्यमातून तयार होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. शेतकऱ्यांशी या निमित्तानं संवाद होतो, त्यांच्या समस्या जाणून घेता येतात. यासाठी गेली 12 वर्ष आपण या महोत्सवाला भेट देत असल्याचंही अनारसपुरे यांनी सांगितलं. कोकणातील भूमिपुत्रांच्या आंब्यांना शहरात बाजारपेठ मिळावी यासाठी आमदार संजय केळकर हा महोत्सव गेली कित्येक वर्ष भरवत आहेत. नाम फाउंडेशनची सुरुवात होती तेव्हा मराठवाड्याच्या शेतकऱ्यांच्या धान्याचे स्टॉल या महोत्सवात लावू द्यावेत अशी मागणी आमदार संजय केळकर यांच्याकडे केली होती. त्यावेळी त्यांनी या महोत्सवात मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे 15 स्टॉल लावले होते. 10 दिवसात 25 टन धान्याची विक्री झाल्याची आठवणही अनारसपुरे यांनी सांगितली. शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना न्याय मिळावा यासाठी आमदार संजय केळकर यांची धडपड सुरू असते. या महोत्सवात विक्रीसाठी येणारा आंबा हा नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेला दर्जेदार असतो. या महोत्सवाच्या माध्यमातून इंडिया विरुद्ध भारत यांच्यातील पूल सांधण्यासाठी असे महोत्सव गरजेचं आहे असं मत अनारसपुरे यांनी व्यक्त केलं. आपण स्वतः ग्रामीण भागातून शहरात आलो, त्यामुळे आपल्याला गावाकडचे धान्य, नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेली फळं शहरात मिळावीत याचा शोध आपण घेत असतो. त्यामुळे नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेल्या या शेतमालासाठी एकत्रित असं व्यासपीठ, बाजारपेठ असावी. ती बाजारपेठ आमदार संजय केळकरांनी ठाणेकरांना उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी या उपक्रमाची प्रशंसा केली.
कोकणातील राजापूर, चिपळूणमध्ये आलेल्या महापुरानं खूप नुकसान झालं होतं. त्यावेळी नाम फाउंडेशननं केवळ मदतच पोहोचवली नाही तर जगबुडी, वशिष्ठी, गोदिवली यांसारख्या नद्यातील गाळ नाम फाउंडेशनचे संस्थापक नाना पाटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्याचं खूप मोठं काम नाम फाउंडेशननं केलंय. त्यामुळे आता तिथे परिस्थिती सुधारत असल्याचं अनारसपुरे यांनी नमूद केलंय. सजग नागरिकांनी या महोत्सवाला भेट देऊन शेतकऱ्यांच्या या चळवळीला हातभार लावण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं. या महोत्सवातील आंबा हा सेंद्रिय पद्धतीनं पिकवला आहे. या महोत्सवातील आंबा हा थेट शेतकऱ्यांच्या शेतातला अढीतला आहे, त्यामुळे हा दर्जेदार आंबा आहे. 12 मे पर्यंत सुरू असलेल्या या महोत्सवाला आवर्जून भेट देऊन शेतकऱ्यांच्या चळवळीला पाठिंबा द्यावा असं आवाहन देखील आमदार संजय केळकर यांनी यावेळी केलं.
महोत्सव सुरू आहे, अशा प्रकारचा प्रतिसाद आहे.
आंबा महोत्सव या ठिकाणी 1 तारखेपासून सुरू झाला, 12 तारखेपर्यंत आहे आणि एवढा उष्मा असून सुद्धा आंबा उत्पादक शेतकरी या ठाण्याच्या आंबा उत्सवाला, कारण ही एक प्रकार चळवळ आहे, त्याच्यामुळे इथला कोकणातला आमचा शेतकरी अतिशय खुश आहे. आणि काल तर गर्दीचा उच्चांक होता, 12 तारखेपर्यंत आहे. मी नागरिकांना आवाहन करेन की आपण अवश्य भेट द्या, या चळवळीला ताकद द्या, आमच्या शेतकऱ्यांना पाठबळ द्या आणि आंबा महोत्सवाला या निमित्ताने आपण अवश्य व्हिजिट करा, आंबा पण खरेदी करा आणि या आंबा महोत्सवाची शेतकऱ्यांची देखील भेट घ्या.
काय वेगळेपण असतं आपल्या आंबा महोत्सवामध्ये?
आणि खऱ्या अर्थाने शेतकरीच त्याचा आंबा घेऊन येतो आणि त्याच्यावर कुठली प्रक्रिया केलेली नसते आणि त्याच्यामुळे असली आंबा जर चाखायचा असेल, खरा देवगडचा, खरा रत्नागिरीचा, मालवणचा, सावंतवाडीचा, की ज्याच्यावर कुठेही काही पावडर मारलेली नाही, थेट शेतातला अडीतला आंबा जो आहे तो जर चाखायचा असेल तर तो इथे या, म्हणजे तुम्हाला भाव पण शेतकऱ्याला देता येईल, रास्त भाव, आणि तुम्हाला दर्जेदार आंबा जो आहे तो निश्चितपणे मिळेल.
काय आव्हान कराल ठाणेकर नागरिकांना?
मी ठाणेकर नागरिकांना आव्हान करेन की अजून हा महोत्सव 12 मे पर्यंत चालू आहे, आपण अवश्य एकदा या ठिकाणी भेट द्या आणि आपल्याला निश्चितपणे कळेल, कारण की आता हे 17वं वर्ष आहे. या चळवळीची विश्वासार्हता एवढी मोठी आहे की ठाण्याच्या बाहेरचे लोकही याला आतुरतेने वाट बघत असतात की किती तारखेला सुरू होतोय आणि तारीख पण आपली ठरलेली असते, त्याच्यामुळे आपण 12 तारखेपर्यंत असल्यामुळे अवश्य या ठिकाणी या आणि शेतकऱ्याला पाठबळ द्या.
ICSE बोर्डाकडून नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला असून श्रीमती सुलोचनादेवी सिंघानिया शाळेतून किमया बौवा ही 99.8% गुण मिळवून शाळेत प्रथम आली आहे. किमयाच्या यशाचा आम्हाला आनंद होत असल्याच्या भावना शाळा प्रशासनानं व्यक्त केल्या आहेत. किमया ही तीन हात नाका येथे राहत असून तिचं शालेय शिक्षण श्रीमती सुलोचनादेवी सिंघानिया शाळेत पूर्ण झाले. तिने दहावीच्या परीक्षेत हे सुवर्ण यश मिळवले. किमयानं आपल्या या यशाचं श्रेय शिक्षक आणि आपल्या पालकांना दिलं आहे. गणित हा आपला आवडता विषय असून त्यात आपण सर्वात चांगले गुण प्राप्त केल्याचं किमयानं सांगितलं. आपण दररोज अभ्यास करीत होतो. शाळेत जे शिकवायचे त्याचा सराव घरी येऊन करत असू. पहिल्यापासूनच आपल्याला लिखाणाचा सराव सुरू ठेवला आणि त्याची मदत आपल्याला परीक्षेत झाली. 11वीला आपण विज्ञान ही शाखा निवडणार असून विज्ञान हा आपला आवडता विषय असल्यानं त्या क्षेत्रात पुढील करिअर करेल अशी इच्छा तिनं व्यक्त केली आहे. आपल्याला अपेक्षा असली तरी निकाल पाहून सुखद धक्का बसला, स्वप्न सत्यात उतरल्यासारखं वाटत असल्याचंही तिने सांगितलं. किमयाची आई गृहिणी तर वडील उद्योजक आहेत. तिला तिच्या अभ्यासात तिच्या आईचं मोलाचं सहकार्य केल्याचंही तिनं सांगितलं.